नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News. मी बालाजी जगतकर. आत्ताची सर्वात मोठी बातमी. 4 दिवस झालेल्या पावसाने परळी शहरातील सरस्वती नदीला आला पूर. या पुराने अनेक सकल भागातील घरामध्ये शिरले आहे पाणी. त्यामध्ये रहमतनगर, गंगासागर नगर, इंदिरानगर, भोईगल्ली, कृष्णानगर, खुदबेनगर, पेठमोहल्ला या भागामध्ये पाणी घुसले असून जवळपास घरामध्ये 4 ते 5 फुटापर्यंत पाणी शिरले होते. यामुळे नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. परळी शहराच्या मध्यभागातून वाहणारी सरस्वती नदी ही काही वर्षानंतर पहिल्यांदाच आपलं रूप दाखवत आहे व या नदीकाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झाली होती. याचाच फटका आज परळीतील सरस्वती नदीकाठच्या लोकांना बसला आहे. नगरपालिकेच्या ढिसाळ नियोजनाने यामध्ये भर घातली आहे. सकल भागात पाणी शिरल्याने नागरिकांनी प्रशासनाला संपर्क केला, मात्र प्रशासनातील अधिकारी कर्मचारी फोन उचलायला तयार नाहीत, अशी तक्रार देखील माध्यमांशी बोलताना या भागातील नागरिकांनी केली आहे. या ठिकाणी अद्यापही कसल्याही प्रकारची मदत किंवा बचाव कार्य सुरू झाले नाही, हे मात्र खरं आहे. यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन माध्यमांच्या माध्यमातून जनतेला करण्यात आले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News. Balaji Jagatkar, Parli, Beed येथून.
मैं महबूब कुरैशी, जो कि रहमत नगर का रहवासी हूँ. रहमत नगर में सुबह 5 बज के 50 मिनट से जो तो पानी जो तो घरों में घुस चुका है और लोगों में यहाँ पर जो है तो सुबह में हाहाकार मची हुई थी. 4 से 5 फीट तक पानी जो है तो घरों में था. अभी 1-1.5 फीट पानी की लेवल कम हो गई है. जो ये पीछे मेरे बैक साइड में जो सरस्वती नदी है, सरस्वती नदी का पानी पूरा इलाके में आ गया है. सुबह से जो है तो लोग जो है तो मदद के लिए पुकार रहे हैं, लेकिन किसी किस्म की शासन और प्रशासन की कोई मदद नहीं मिली अभी तक. यहाँ पर हमने बहुत सारे लोगों से संपर्क करने की कोशिश की, लेकिन उनको फ़ोन उठाने को तैयार नहीं है.